नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या राज्यात कधी मुसळधार पाऊस तर कधी उघडीप असं हवामान दिसतंय. भात हे महाराष्ट्राचं एक महत्त्वाचं पीक आहे, पण ढगाळ वातावरण आणि जास्त पावसामुळे विविध रोग किडींचा प्रादुर्भाव वाढतोय. अलीकडेच काही भागात भात पिकावर निळे भुंगुरे आणि खोडकिडी आढळून आल्यात. या किडींवर योग्य वेळी नियंत्रण केल्यास शेतकरी आपलं पीक मोठ्या नुकसानीपासून वाचवू शकतात. त्यासाठी या निळ्या भुंगुऱ्यांचं आणि खोडकिडींचं व्यवस्थापन कसं करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात निळ्या भुंगुऱ्यांबद्दल. पाणथळ जमिनीतील भात लागवडीमध्ये जिथे पाण्याचा निचरा होत नसेल अशा ठिकाणी या किडींचा प्रादुर्भाव वाढतो. तसंच पीक वाढीच्या काळात जास्त प्रमाणात नत्र दिल्यामुळेही या किडीचा प्रादुर्भाव होतो. या किडीच्या अळी आणि भुंगुरे दोन्ही अवस्था पिकासाठी हानिकारक असतात. यातील भुंगुरे गर्द निळ्या रंगाचे तर अळी ही भुरकट पांढऱ्या रंगाची असते. यातील मादी भुंगेरा पानाच्या मागच्या बाजूला अंडी घालतात. त्यानंतर आठवडाभरात त्यातून छोट्या मातकट पांढरट रंगाच्या अळ्या बाहेर पडतात. आता पाहूयात ही नक्की भात पिकाला नेमकी काय नुकसान पोहोचवते ते. ही कीड पानाच्या वरच्या भागातील हरितद्रव्य खाते आणि पानाची सुरळी म्हणजेच पानाला गुंडाळून त्याच्या आतील हिरवा भाग खाते. त्यामुळे पानांवर पांढरे पट्टे दिसू लागतात. कालांतराने हे चट्टे तपकिरी दिसायला लागतात आणि पानं करपल्यासारखी होतात. यामुळे पिकाची वाढही खुंटते, परिणामी उत्पादनात घट होते. आता पाहूयात या किडीचं नियंत्रण कसं करावं. फुटव्या अवस्थेत भात खाचरात पाण्याची पातळी पाच सेंटीमीटर पर्यंत टिकवणं आवश्यक असतं. त्यानुसार बांध तयार करून जास्त झालेल्या पाण्याचा निचरा करून घ्यावा. बांध आणि खाचरातील तण काढून टाकावं. खाचरात पाणी खेळतं राहील याची काळजी घ्यावी. खाचरात पाणी जास्त काळ न ठेवता ते दोन दिवसाच्या अंतराने खाचरे फोडून नवीन पाणी साठवण्याची व्यवस्था करावी. त्यामुळे किडींच्या प्रादुर्भावास आळा घालता येईल. निळ्या भुंगुरांसाठी कोणत्या फवारण्या कराव्यात तेही पाहूयात. या किडींच्या व्यवस्थापनासाठी ॲग्रोस्कोच्या शिफारसीप्रमाणे क्विनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी चार मिली किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन हे कीटकनाशक पाच टक्के प्रवाही शून्य पूर्णांक पाच मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप असताना फवारणी करावी किंवा कारटॉप हायड्रोक्लोराईड पन्नास टक्के प्रवाही एक पूर्णांक दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून जमिनीत पुरेसा ओलावा असताना द्यावं. पाणथळ भागामध्ये पाण्याचा निचरा करून बांध बांधून दाणेदार कीटकनाशकांचा वापर करावा. हे झालं निळ्या भुंगुऱ्यांबद्दल. आता पाहूयात खोडकीड. ही भातावरील प्रमुख किडींपैकी एक आहे. ही अळी पिकाच्या खोडात घुसून आतील भाग पोखरते. यामुळे पिकाचा पोंगा सुकतो आणि त्याला गाभा मरवतो. ही कीड भात पिकाचं मोठं नुकसान करते. त्यामुळे पिकाची वाढ खुंटते आणि उत्पादन कमी होतं. या अळ्या सुरुवातीला कोवळ्या पानांना खातात, नंतर खोडाला छिद्र पाडून आतमध्ये पोखरतात. यामुळे पोंगा सुकतो आणि कालांतराने सुकलेला पोंगा सहज हातात येतो. याच अवस्थेला गाभा मर असं म्हणतात. पिकाचं इतकं नुकसान करणाऱ्या खोडकिडीचं नियंत्रण कसं करावं हेही पाहूयात. या किडीच्या नियंत्रणासाठी उन्हाळ्यात खोल नांगरणी करावी. त्यामुळे जमिनीतील अळ्या सूर्यप्रकाशात येऊन मरतात. भात शेतीच्या कडेला किंवा थोडं दूर नेपियार गवत लावल्यास ते सापळा पिकासारखं काम करतं. त्यामुळे मुख्य पिकाचं संरक्षण होतं.
खोडकिडींच्या नियंत्रणासाठी शेतामध्ये वीस ते तीस मीटर अंतरावर एक याप्रमाणे वीस काम गंध सापळे लावावेत. तसंच पाणथळ भागामध्ये पाण्याचा निचरा करून बांध बांधून नंतर दाणेदार कीटकनाशकांचा वापर करावा. भात लागवडीमध्ये शेतात पाच टक्के कीडग्रस्त फुटवे आढळून आल्यास किंवा एक चौरस मीटर क्षेत्रात किडीचा एक अंडीपुंज आढळल्यास रासायनिक उपाय करावेत. खोडकिडीसाठी क्विनालोफॉस पंचवीस टक्के प्रवाही अठरा मिली किंवा कार्पाट हायड्रोक्लोराईड पन्नास टक्के प्रवाही बारा ग्रॅम किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन पाच टक्के प्रवाही पाच मिली या कीटकनाशकाला प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. सोबत फुटवे अवस्थेत दिल्या जाणाऱ्या नत्र खताच्या मात्रेसोबत दाणेदार कीटकनाशकाचा वापर करावा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.